नमस्कार. पप्पा आलेत आता कामावनं है ना, आणि पोरींसाठी काय चॉकलेट आणली, <laughs> कॅडबरी.
हम्म. कॅडबरी आणली, पोरींच्या आईला पण आणली, नुसती पोरींसाठीच नाही. <laughs> होय आणू, पोरींच्या आईला पण आणली.
<laughs>
पोरींला कसं तेवढंच एक एक कॅडबरी खाली दोन तीन दिवसातनं एक एक दिली म्हणजे यांना खुश होत्यात.
हम्म. सारखे आणतात, पण आता व्हिडिओ चालू केलाय म्हणून त्यांना डेअरी मिल्कची कॅडबरी जास्त आवडते हे ना जो.
हम्म. हम्म. आठवड्यात एकदा असते.
दुसरी आणल्यावर खातच नाही. <laughs>
आणि ते आणल्या आणल्या कसं फ्रीज बंद आहे ना, मग ते येतात ते, त्याच्यामुळं आणल्या आणल्या देतो खायला त्यांना.
हम्म.
देवा,
माय फेवरेट चॉकलेट.
माझ्या अनुसच लय जीव आहे काय नो. चार दिलं तर का मग माझ्या चिवचा पण जीव आहे की. तापलाय पिल्या, कसं काय तू गरम लागतोय?
आता सायकल खेळून आली आहे.
होय बर.
चला तर चहा बनवायचा आहे, मस्तपैकी दूध आणलं त्यांनी. चहा करूया, स्वयंपाक करूया काहीतरी.
बा आता पैसे आणि पाण्याची भरून आंघोळ करतो, एकदा फ्रेश होतो. हम्म?
दोन टाइम आंघोळ असते, त्याच्यासाठी गिझर बसवा आपला. आपल्याला गॅस महिनाभर पण जाई नाही.
पाण्याची
तुमचं सकाळ संध्याकाळ दोन
आपणच कम आपणच कमवायचं आणि आपणच घालवायचं.
<laughs>
जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी है ना.
काय एल I C काय
मी आईश करायची, थार घ्यायची, ते बसायचं फिरायचं. असा टीचर्स कसा वाटला माझा? हे काय झालं, मी तुम्हाला धावतोय की इंस्टाग्रामला मी काय करतो माहिती आहे का, रोज रोज नित्यनियमाने, म्हणजे ते कसं असं असं फ्रीडम वाटतं.
भारी वाटला, छान वाटला.
म्हणजे काय होतं असं उसा इसर पडला नाही पाहिजे. तुम्हाला धावतो, मी रोज थारचा स्टेटस ठेवतो रोज.
हा, थार घ्यायची.
मला मला सगळेजण म्हणतात येडा बेडा झाला का काय, असा स्टेटस असतो. ते माझा रिचार्ज संपलाय, असू दे.
हम्म.
रिचार्ज संपला म्हणजे डाटा संपला दिवसभराचा, नेटचा संपला.
नेट संपला.
तर असू द्या, आपलं मोटिवेशन आहे. दोन हजार सव्वीसला आपल्याला एक थार घ्यायची सुंदर अशी दारामध्ये मस्तपैकी गार्डन बिर्डन होणार, प्युअर होणार, एक पार्किंग शेड छानपैकी होणार. आणि त्याच्यानंतर बिझनेसच्या समोर सगळ्याच्या समोर एक गाडी घ्यायची दारात मस्तपैकी.
आणि मग ते शर्ट तिकडं कोपऱ्यात कुठं
हम्म?
कुठं कोपऱ्यात कुठं ते शर्ट?
ते गार लागतं म्हणून तीन तीन घालून जातो.
<laughs>
असं नाही.
कपडे कुठं फेकायचे. चला तर देते पाणी तापवून.
हम्म. ब
तसं बॉडी बिल्डर आहे तुम्ही.
हा चिव्या धर बरं, उचलतो का तुला बघू. असं की.
बॉडी बिल्डर आहे तुमचा पण. हा, वर.
चला तर ह्यांना चहा बनवून देते. आणि आज काय कुरिअर टाकलं नाही, आज शनिवार आहे, आज दोन दिवस कुरिअर बंद आहे आपलं. आपल्याला आज लोणच्याची ऑर्डर आली आहे चार पाच किलोची, पण ते आता सोमवारी टाकायची आहे, आत्ता नाही टाकायची, कारण आज आजपासून कुरिअर बंद राहतं. म्हणजे हां, आज जरी टाकलं का नाही तरी उद्याच्या रविवार असतं, ऑफिसमध्ये ऑफिस बंद असतं, त्याच्यामुळं ते तिथंच पडून राहतं.
आज वर गेले काय?
त्याच्यामुळं सोमवारी टाकलं तर पुढचा शनिवार रविवार येईपर्यंत पार्सल मिळून जातं. आणि पोस्टाचं जरा लेट मिळतं, पण मिळून जातं. पोस्टाचं जरा लेट असतं पण घरपोच मिळतं.